त्यात काहीतरी वेगळं पण पाहिजे. त्यात तुम्ही लय लगे आता एक कैकाची डुया घालवल्या त्या दोन दुसरी डुई चालू आहे तिसरी कैकाची आहे.
पण दोन पण दोन तीन वर्षात तुम्ही नादच केला की. हेच मालक आहे इथं बघा.
ते पुतणे आहे.
मुलगा
आमचा बैलच खात नाही ना तर आम्ही एक दोन गोळा त्या दिवशी ज्यादा ठेवतो फड
आमचं पण खोडा आहे. जायच्या दिवशी त्याला कळायला लागलं मैदान आपल्याला जायचं बाबा खातच नाही ते.
हं. मग ह्यो बी तसाच करतोय नाहीतर आम्ही एक दोन गोळा जास्त ठेव- ठेवतो खाऊन चल कमी ना हा दूध आहे ते आम्हाला दूध नाही चहाला न त्याला कुठून आणणार आम्ही दूध?
हा दूध दूध पाजता का नाही तर आता हिंदकेसरी बैलाला मालकाला चाला दूध नसते.
घरी ये तुला कोराच्या दिसला म्हणजे बास का घरी ये तू उद्या ये आणि बघ. आणि जे प्रत्येक जण घरी आलाय त्याला प्रत्येकाला विचारायचं.
कोराच्या
कोराच्या. आणि नाहीच दूध तर कुठलं आम्ही आणणार आहे?
पंढरी शेटचा
त्यामुळे चटणी भाकरीला आपला नंदी आहे.
काय नसतं बैल आमचं तुम्ही बघितला म्हणजे असा बांधलेला असतो इसकाटलेले असते बाबा मकाची वैरण एवढंच. आणि तो काय खातो काय इसकाटून बसतो त्यात.
म्हणजे एका दाव्यानं.
नाही दोन दावे आता लावले ते आता मारायला लागले आता.
नाही एका जाग्यानं काय बाजू एका जाग्यानं
म्हणजे रग वाढल्यामुळं.
आणि नाही मार ते ज्या वेळा पोराशनी त्यानं मारलं तर ते घरीच मारलं पोराशनी तेव्हापासून मग दोन कासरं लावलं.
मारत नसला तरी शेवटी कसं आहे उकराय बघणार
त्या पोराशनी घरी जवळ येऊन देत नाही तो.
कुणाला
कोणालाच येऊन देत
हा तेवढा आहे
तुमच्याकडेच फक्त
हा मी आणि आमची मालकीन
माझ्या बैलाला
मालकीने देखभाल लय केली आहे त्याची.
हो तिनं आम्हीच मग पुन्हा भरताना सुद्धा आम्हीच ते आणून टेम्पोत भरायचा.
मला पण अड्ड्यात मी आता बैल मी सगळं करतो पण घरी गेल्या मामाला मला हात लावून देत नाही
आणि मग ते ते पुढच्या पुढं मग आता तो ग- बैल धरून असतो का नाही त्याला मग फडावा आल्यावर जरा त्याला दोनदा मारलाय त्याला.
कुणाला?
ते फडावा असतो बैल
पुढे जाणार
हा बैल धराय.
धरून देऊ हा हा धरून
सुट्टी का?
धराय
तिथे इथल्या नियोजनला असतो त्याला
जातो का नाही बैल? हं.
ते नाही
हा कुठलं खांड आहे कोणाला आम्हाला माहिती
मग मामासने पण माहित नसतंय की पैरा कोणाबर असतोय.
मी मागणं आलोय त्यामुळे मी काही विचारलं नाही ना. मला वाटतं गट सुटाच्या टायमाला मी त्या तालीव जो आलो होतो. मग मला काय माहिती नाही कुठलं कोणचं?
घरचा आहे का? राजा.
घरचा आहे.
तो कुठल्या वळूचा आहे?
घरच्याच घरी
हम्म वळू आहे तर.
मग?
इंजेक्शन.
क्रॉसमध्ये.
अहो आता तुम्हाला सत्यपणे सांगायचं कोणालाच ह्यातलं काय कळत नाही. ध्यानात ठेवा. ही बैल हो हे म्हणतो का नाही हा
म्हणजे जे मैदान बैल मा मालक आले
हा हा
मॅच पाराखला म्हणून पळतोय.
हा
काय सुद्धा नाही.
बर
आम्ही हाय असा फुकाट देत होतो लहानपणी राजाला.
त्या राजाला.
हो फुकाट देत होतो.
हो
न्या जावा ना आपला अवधाना जावा एक रुपया आम्ही मागत नाही.
मग
तो राजा त्याचा ह्यो राजा झालाय.
मग आम्हाला कळलं असतं तर आम्ही दिला असता का तुम्हाला?
मग काय
ना
कळ असल्यामुळे कोण देणार
म्हणूनच ह्या क्षेत्रात कुणाला काय कळत नाही काय नाही त्या
काय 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 नशीब नशीब बनवून तर पाहिजे आहे
कोणाची वस्तू का वगैरे काय सांगतात ना शिवाजी बात आहे
आता मला एक
नशीब आणि त्या बैलात खुमखुमे पाहिजे.
हा
हा
पाय
तुम्ही अ, द्यायला पाहिजे
केसरीत द्यायला पाहिजे तो बेटा.
विटा का म्हणजे हिंद केसरी द्यायला पाहिजे आता हे
हो जुनं मैदान आहे हो.
जुनं मैदान आहे.
पुसेगावचं च्या पुसेगावच्या अगोदर का
जुनं मैदान आहे
नाही नाही पुसेगाव त्या वेळा होतच.
होत पण
पुसेगाव होतच पण विट्याचं मैदान जुनं
पुसेगाव
जुनं मग त्याला
ते ती मागाय पाहिजे
तिने
हा आता ही कसं चोराडच्या अड्ड्यावर किती मैदान होत्यात प्रमाणाच्या एक मला वाटतं महिन्यात एक तीन ते चार अड्डे होत्यातच
ना.
हो आता पावसाचं भरपूर
हा मग ती काय ठेवते ती कारण ती कमिटी पण त्या मानानं तशी आहे ना.
हा हा.
सांगली जिल्ह्यात एवढा नाद नाही ह्या बैलगाडी शहरात क्षेत्रात
बैलगाडी शर्यत.
हा.
नाद नाही. नाद फक्त सातारा जिल्ह्याला आहे.
सातारा जिल्ह्याला सातारा जिल्ह्याला म्हणजे नावच आहे भरपूर आणि अं,
ना समध्यापेक्षा जास्त नाद सातारा जिल्ह्यात सातारा जिल्ह्यात.
सातारा जिल्ह्यात
त्याच्या पाठीमागं पुन्हा आलं.
आपल्या आता उतरा लागले ते मागं
अहो, आपल्याकडं नाहीच काय त्याला.
हा
आता नवीन मध्ये नाद केला पाहिजे का नाही ज्या-
नाद का? नवीन मध्ये ज्याच्या खिशात गरम आहे त्यानं करायचं नाद.
ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं आपला नाद म्हणून करायचा की आपला गुलालात राहील किंवा काय असं
पॉइंट आहे
हे बघा गोलालाच राहून पैसे मिळत नाही. हे नुसता नाद आहे. तुम्ही ध्यानात घ्या ह्याच्यावर घर चालतंय असं काय नाही.
हा.
हे नाही ह्याच्यावर.
ज्याचं लक आहे त्याच नशीब
काय नाही काय सुद्धा चालत नसते. एक लाख रुपये असलं तर दहा हजार रुपये घरी जातात त्या बाईला.
मग काय
कारण की सराजम पण अं, भरपूर असते
नसतं ह्यात काय मिळवायचं नसते फक्त नाव मिळवायचं आहे. ह्याच्यात काय नाही पदरच दहा पंधरा हजार खर्च करून या
पण तीन वर्षात तुम्हाला भरपूर नाव केले तसं आता कारण की लय ओळखते ते.
नाव केलं बैल पळाला म्हणून नाव झालं. बैल पळाला नसतं तर कोण
आता
होय आता दाती कसा आहे दाती सगळं झाला
साहेब
आता एक विचारायचं तुम्हाला म्हणजे आता
आणि आता आता दुसरं घरी आहे का एखादं?
हाय.
नाव काय आहे त्याचं?
का नाही?
कन्हैया आणि ते किती वर्षाचा आहे
हम्म. तर पंधरा सोळा महिने झाले त्याला.
त्याला ह्याच्यावर पळवलाय का नाही अजून असं फेरं बिरं काय
एक फेरा टाकलाय.
एकच.
कळतोय का?
मैदान काढला होता ना.